एक नंबर बाग आली आहे रेरिंगला. चालू आहे का? अरे वा, म्हणजे सोयाबीन कापणीपर्यंत तुमचं एक पीक निघून जाते. हा, एक निघून दुसरं येते, दुसरं येते बरोबर. हे पूर्ण बाग घ्यायची परत कंटिन्यू कंटिन्यू ठेव. एका इकडं सोयाबीन दिसते आहे, एका इकडं तुती दिसते आहे. सोयाबीन कापणी होईपर्यंत दुसरं पीक तुतीचं तुमच्या हाती येते. हाच मेन फरक आहे पारंपरिक पिकामधला आणि अपारंपरिक पिकामधला. दुसरा इकडं चण्याची लागवड करणार किंवा गहू लावणार तोपर्यंत यांचं दुसरं पीक तिसरं पीक निघून जाते.
आता टाकली.
आणि एका वर्षामध्ये किमान पाच पिकं होते, पाच पिकं किमान. म्हणून पारंपरिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी एक एकर तरी तुतीची लागवड करावी आणि असं कीटक संगोपन गृह बांधायचं. या कीटक संगोपन गृह बांधण्याकरता केंद्र शासनाची सिल्क समग्र योजना आहे आणि दुसरी योजना आहे मनरेगा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. याच्यामध्ये चार लाख अठरा हजार आठशे पंधरा रुपये भेटते तीन वर्षामध्ये. थोडंसं बंद पाहिजे, ठीक आहे. आता साध्या साध्या चुका आपण म्हणतो आपल्या बॅचमध्ये का फरक पडला त्याच्यामध्ये. इथं पाहिजे दिसतो पाला, दिसतो तुम्हाला इथं?
नाही.
इथं यांना वाढी पाहिजे, इथं यांना पाला पाहिजे. म्हणून तुमच्या कीटक संगोपनागृहामध्ये दोन भारे पाला शिल्लक ठेवायचा.
आहे पाला आहे खाली शिल्लक.
हो हा आहे ना आता याच्यामध्ये.
ते खाली ओला असल्यामुळं अगोदरच काढून आणून हडकायला
हो, हे याच्यामध्ये यांना दिवसभर गड्डा पडलाच नाही पाहिजे. या पद्धतीने जर आपण केलं
थोडं पाऊस असल्यामुळं सर का बेड वल्ला राहिलेला आहे म्हणून थोडं हडकं.
हम्म, हम्म.
नाही, बेड होणार आहे ना तुमचा, आता पातळ करा ना, सिंगल ठेवा ना,
सिंगल टाकायचं, सिंगल.
हो
सिंगल ठेवा. पूर्ण जागा जी आपल्याला लागते ना आठशे स्क्वेअर फूट, हजार स्क्वेअर फूट, ती जागा आतापासून वापरायला सुरुवात करा.
हो हो सर.
म्हणजे काय होईल की त्याला खाद्य भरपूर भेटेल. आणि आपले मेन प्रॉब्लेम काय होते, कोणता कोष दीड ग्रामचा होते, कोणता कोष वन पॉईंट आठ ग्रामचा होते.
हा
एक तर सगळा सगळाच पाहिजे ना आपल्या वन पॉईंट आठ ग्रामचा.
हो हो
ककून तूच असते पण तिची साईज कमी भरते, कमी जास्त भरते, त्याच्यामुळं कमी जास्त काय भरते, त्याला जेवण भेटत नाही.
समजा
हे बी खालीवर बी केलं ना थोडं,
दुपारच्या वेळेस एकदा टाकला ना,
हे बी असं असं पलटी करायचं,
दुपारी टाकतो.
दुपारी करतेच पलटी,
आत्ताच टाकून आले
पलटी केलं ना
दोन तीन चक्रा मारल्या तिथं.
होते ते थोडं.
नाही नाही, चांगला आहे, चांगला आहे, बॅच चांगली आहे.
चांगला आहे.
हा.
एक समान आळी आहे,
आणि दरवर्षी प्रत्येक
लय लवकर मोठी झाली.
पेशिंग वगैरे चांगली आहे.
पीक त्यांचं साहेब
त्या दिवशीच आणले तुमच्याजवळ.
हा,
शंभर अंडी पुंजाला ऐंशी नव्वद किलोचं ॲव्हरेज येतं सरासरी.
पेशिंग वगैरे चांगली आहे.
तुम्हाला आता जर वाटते ना असं हे बी नाही गेलं चालते,
तीन वर्ष झालं करतायत. हम्म.
हे असं केलं ना सरळ पलट,
म्हणजे याच्यामध्ये जास्त कंटेंट आहे, मॉइश्चर कंटेंट याच्यामध्ये, हे नाही गेलं चालते.
तेच थोडं
मॉइश्चर, हा मॉइश्चर जास्त आहे
जेव्हा आपल्याला असलं ना तर एवढं
हा.
शेंडे फोडूनच टाकतो.
हे एकदम हाय टेक्निक झाल्या, हाय टेक्निक म्हणजे समोर येऊ नये म्हणून.
टाळायचं.
त्यामुळे हा शेंडा बी आतापासून काढला तर काही फरक पडत नाही. किंवा माणसाला जर काम करताना खाली असला माणूस तर सगळे शेंडे मारणं, त्याला मला जायला बाबा थोडंसं अनबर वरतो तुकडा एक एक
हा हा तर थोडं जरा पाऊस दोन दिवस कंटिन्यूस होतो.
हा, आता पाऊस राहणारच आहे, पावसाचा सीझन चालू आहे, लक्षात तो नसलं तर आपलं सगळं गणित बिघडलं.
हां. हा, राहणार हो हो. नाही बिघडतच.
परंतु आता आपण एकच मॅनेजमेंट टेक्निक बदलवायची. सकाळी कापलेला पाला संध्याकाळी खाऊ घालायचा, संध्याकाळी कापलेला पाला सकाळी खाऊ घालायचा.
हां, तसं चालू आहे. तेच चालू आहे, तेच चालू आहे.
पूर्ण सेटला असं उभ्या पद्धतीने ठेवून द्यायचा, उभ्या पद्धतीनं, म्हणजे काही प्रॉब्लेम येणार नाही.
हां. हो.
पाल्याचा ढिगावर ढीग ठेवू नये,
बियाणं नाही की सर, कवळा आहे
हां.
पाला
नाही नाही,
बियाणं.
गरम येतो, पिवळा पडतो.
गरम होतो.
कवळा नाही, कवळा आहे त्यांचं छाटणी केली ना माझ्यासोबतच.
म्हणून आपलं एक सेन्सिटिव्ह काम आहे, फक्त पाला कोरडा जाऊ द्या.
हा.
कोरडा करण्याकरता काही आपल्याला कूलर लावायचं काम नाही, हवा फॅन लावायचं काम नाही. याच्यामध्ये
नाही नाही, फक्त ऊन
नाही, कवळा आहे सर.
सिंपल टेक्निक फॉलो करायची, फांदी झटकायची.
थोडं थोडं. हो.
फांदी म्हणजे कसं आणतो ना आपण रॅकमध्येच नाही, तिथं आणली नाही, हिला पहिले झटका मारला असा, हिला उभी करता आली पाहिजे अशी, बरोबर.
हो. हां.
तेच जर तुम्ही असं गठ्ठा आणला तशीच उभी ठेवली
नाही नाही
नाही,
तर ते नाही जमत.
नाही.
उली असं खा उली उली टाकले सर खाली सगळं
विकेट
हो, म्हणून हे
विकेट.
फडकायण्यासाठी.
आता ही असा पाला तुम्ही संध्याकाळी जरी खाऊ घातला तरी अळी चांगल्या पद्धतीने खाते, तरी चांगल्या पद्धतीने खाते.
हो. हो.